हॅलो भावा बहिणीनो, मित्रमैत्रिणीनो, आज मुद्दा चांगला आणलाय बघा. अ अहो ते आशिकी नाही का काहीतरी पिक्चर आहे बघा, हं? सनम तेरी कसम असं काहीतरी आहे व पिक्चरचं नाव, सनम तेरी कसमच आहे हो. त्याच्यामध्ये व अं, काय आहे काय माहिती, पण ते पिक्चर बघायला जाणारे आताचे पोरं पोरी माहिती तिथंच त्या थिएटरमध्ये बेसूद पडायले तर कोमामध्ये चालले तर आणि कुणाकुणाचे जीव बी चालले तर, पण त्या पिक्चरमध्ये असं काय आहे काय हेच प्रश्न मला बी पडला. नक्की म्हणलं हे काय धोरण असन की ते बघून तिथंच नुसते धाया धाया रडायले तर लोळायले तर नुसतं गाढव लोळी करायले तर अशी. आणि म्हणलं हे अवघडच आहे, आपण बी बघावाच पिक्चर, म्हणून मी आधी बघितला होते पिक्चर. हां, कायच आलंय ते पिक्चर संपूस तर बी त्याच्यामध्ये ना एवढं तर कोमामध्ये जायासारखं आणि स्वतःला एवढा त्रास करून घ्यायसारखं काहीच नव्हतं बरं का. असं बी नाही की बाबा रिअल लाईफमध्ये जसं प्रेम बी होतं या आणि धोका बी मिळतं या आणि ब्रेकअप बी होतं या, तसं त्या पिक्चरमध्ये काहीच नाही. हां, त्या पिक्चरमध्ये बघा मला दोन तीन गोष्टी लय आवडल्या. पहिली गोष्ट ते जे हिरो आहे का ते लय इमानदार आहे, आहे का नाही, इमानदार आहे आणि त्याला त्याचं प्रेम सक्सेस तर होतंय, पण त्या प्रेमासोबत त्याला जीवन जगता येत नाही हे दाखविलंय. आता इमानदार लोकांसंग तेच तर होतंय किंवा खऱ्या आयुष्यात. <laughs> आ इमानदार लोकांसंग काय होतंय तेच तर होतंय खऱ्या आयुष्यात. हां, आणि पोलिसाचं एक काम लयच भारी, पोलिसाचं रिअल आयुष्यामध्ये पोलिस कुठं तेवढं करीत तिथं कामं भारी, पण पिक्चरमध्ये जे दाखविलंय ना ते लय मस्त, मला आवडलंय बघा. आणि तशीच मी बी आहे, मी बी मदत करते बरं का आडवालेल्या कामाला. हां, म्हणजे संकट वेळी मी नक्कीच मदत करीत असते या, माझ्याच्यानं घडन तशी. आणि म्हणून मला ते समजा आवडलं त्या पोलिसाचा क्षीण. आणि ते बिचारा चांगला पोरगा आहे हिरो, त्याला जरी बी त्याचं प्रेम सक्सेस झालं असलं तरी बी त्याला कुठं जगता येते त्या प्रेमासोबत? नाही ना. तकदीराचे खेळ म्हणायचे त्याला, नशिबाचे खेळ. हं? पण हे रिअल लाईफमध्ये प्रेम बी होतंय, धोके बी देते, तर असं तर होत नाही ना की प्रेम झालंय ते सक्सेस झालंय, मिळालंय आणि मिळाल्याच्या नंतर असं निसर्गानं हिडावून घेतलंय. निसर्ग नाही व, एवढं थोडी ना होतं या, कुठं कुठं होत असेल निसर्ग घेत असेल हिडावून कोणाचं कोणाचं प्रेम, म्हणजे कायमचं सक्सेस झालेलं असताना. पण आपल्या ह्या दुनियादारीत म्हणलं ना तर प्रेम नावाचा एक बाजार मांडून ठेवला मी पहिल्यापासून म्हणते या. हां, आणि मग ते पिक्चरमध्ये जे हिरो आहे का त्याच्यासारखे बिचारे आता धया धया रडायले तर, जीव सोडून द्यायले तर, कोमामध्ये चालले तर, बेसूद पडायले तर. इमानदार म्हणजे खऱ्यानं जीव लावणारे, पण त्यांच्या आयुष्यात ना घोडे लावणारा, घोडे लावणारी, त्यांच्या आयुष्याला घोडे लावणारी इन्व्हॉल्व झाली आणि घोडे लावून गेली, म्हणून ते आता कोमामध्ये चालली. तर खरं आहे का नाही? खऱ्या आयुष्याचं हे आहे बघा. हम्म तर त्याच्यामध्ये बघा शिकणाराला त्याच पिक्चरमध्ये सनम तेरी कसममध्येच एवढा सीन भारी आणि डायलॉग एवढं म्हणजे खरं खरं डायलॉग आहे, ते प्रत्येकाला लागू होतंय बरं का ते डायलॉग. डायलॉग का आहे? लास्ट पिक्चरच्या सीनमध्ये स्वतः ती हिरोनी बोलती बघा, हं? जो भूल जाते हैं वो साथ में कभी नहीं रहते, जो भूल जाते हैं वो साथ में कभी नहीं रहते, और जो माफ कर देते हैं वो अलग कभी नहीं होते, साथ में रहते हैं. असा काहीतरी डायलॉग आहे. मला तेवढं परफेक्ट जमत नाही, पण हे डायलॉग समजून घेणं ह्याला महत्त्व आहे, आहे का नाही? हम्म, म्हणायला येऊ की नाही येऊ, पण समजून घेणं ह्याला महत्त्व आहे. आणि हे डायलॉग जे आहे ते प्रत्येकाला लागू होतं आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. जे लोक आपल्या फिलिंग, आपल्या आपल्या भावना, आपलं म्हणजे आपण जेवढं जीव लावताव, मन त्यांच्यात गुंतवताव, ते समजून घेणारं भेटलं की मग ते नातं कोणचं बी असू द्या बरं का, पण समजून घेणारं जर असलं तरच ते नातं टिकत आहे.
चायला आपण त्याच्या मागं मागं आणि ते पुडी पुडी. म्हणजे ते म्हणतेत बघा, आपला जीव त्याच्यात आणि त्याचा जीव खेटरात. ह्याला काय अर्थ आहे? ते कधी बी खेटर ती खेटरच, खेटरापाशीच जाणार. <laughs> आ? असं समजायचं आणि सोडून विषय द्यायचं असतंय. हा, सरळ सरळ त्या पिक्चरमध्ये व्यक्त झालेलं आहे सगळं. हा, तिन्ही गोष्टी आहेत त्या पिक्चरमध्ये, तिन्हीला तिन्ही गोष्टी. हे बघा, जर खरंच एकमेकाचा जीव जडलेला हाया तर कुठल्याच मायबापानं विरोध करू नाही. सरळ सरळ त्याच्यातून दिसून येत आहे. पोलिसांना मदत केली काय आणि मायबापानं सपोर्ट केला काय, ह्याचा अर्थ हे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इमानदारी. प्रत्येकामध्ये जर इमानदारी असेल ना, चायला हे कोमामध्ये जायची येळच कधी येणार नाही, कधीच येणार नाही. पण इमानदारीची माय झोपी गेलेली आहे. हां, आणि खोट्याचीच पुडी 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 करायली या. खरं आहे व. आणि ते डायलॉग जे आहे ना, ते डायलॉग ज्याच्यासोबत चुकीचं घडत येईलय, घडलेलं आहे, ते डायलॉग नक्कीच लक्षात धरावा आणि त्याच्या आदर्शानं वागावा. त्या डायलॉगच्या बळ मिळन बळ जीवन जगण्यासाठी, हे खरं आहे. आता मुली मुलं लयच उताने झाले तर माय मुली बी बघा ना आता आपल्या स्वतःचं म्हणजे प्रायोरिटी का काय म्हणते ते काय असती या. हां, जग जाहीर बेसूत पडायला आता त्या थिएटरमध्ये जाऊन कोमामध्ये चालले आता, आणि माहिती नाही त्या कुणासाठी चालल्या आता. धोकेबाज धोकेबाज पोरासाठीच जात असतेला ना. हां, धोका माणूस कोमामध्ये कसं जाईन हो असंच. हां, पिक्चर बघायला गेलंय तर एंटरटेनमेंट करून घ्यायचं स्वतःला, का कोमामध्ये जाऊन बसायचंय, बॉम्बलायचंय, बेसूद होऊन पडायचंय जीव जाऊस तर. हा, ह्याला म्हणतात होय स्वतःला एन्जॉय, स्वतःला एंटरटेनमेंट. हा, अहो हे तर स्वतःला गाडीत नेऊन बसवायचं झालं की माय. हा, मग पिक्चर बघायला गेलं तर मग आपल्या भावना म्हणजे ह्यालाच म्हणतेत बघा, काही लोकांचं स्वतः स्वतःवर स्वतःवर कंट्रोल नाही राहिलेलं, स्वतःवर कंट्रोल नाही राहिलेलं. मुलं असू, मुली असू, मी असू, माझ्यासारख्या किती बाया असू, गडी असू, ज्याचं स्वतःवर कंट्रोल आहे ना, ज्याचं स्वतःवर कंट्रोल आहे, त्या मायला कुणी बी येऊ द्या बरं आपल्याला भिडायला, त्याला आडवं केल्याशिवाय महाग सरतच नाही. मग ते प्रेम असू की धोका असू की काही बी असू, खुशी खुशी आपल्या स्वतःचं जीवन जगल्याशिवाय माणूस राहतच नाही. पण स्वतःवर कंट्रोल पाहिजे, स्वतःवर. कळलं का? धोके देणारे, अरे घाटा घाटाचं म्हणजे पाणी जरी पेलेले असले ना धोका देणारे, तरी बी त्यांना ना एक दिवस त्या नरकाडीतलं पाणी प्यावं लागेल, नरकाडीतलं. त्यालाच तर म्हणते तर पापाचे फळं, जसे तुमचे कर्म तसं तुम्हाला ते नरक भोगावं लागतं या नरक. हम्म. तर आता माझं बोलणं नाही कोणाला लक्षात बसत. हां, धोकेबाजाच्या मागं दुनिया पळती या, नांदन तिला पळपळ पळपळ म्हणती या, आणि पळन तिला नांद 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 म्हणती आणि धरू धरू बसती या. हां, पण मी जे बोलायले ना ते खोटं नाही. हे बघा, चांगल्याला शब्दाचा मार आणि गाढवाला लाताचा मार. आता ह्याचा अर्थ तुम्हाला सांगू का? म्हणजे एकदा तुम्ही प्रेमात पडलाव आ आणि तुम्हाला तिथं धोका झालाय, तुमचा आत्मविश्वास तुटलाय, खचलाय, तुमच्या आत्मविश्वासाला तडा गेलाय, तुमच्या संग म्हणजे खूप वाईट वाईट घडलंय, तर मग हे आयुष्यामध्ये तुमचं पुढचं जीवन जगण्यासाठी खूप मोठी शीख आहे, खूप मोठी शीख. ते म्हणतात ना, दूध पोळालं की माणूस ताक सुद्धा फुकून पित या, पण ते कळणाराला आहे, कळणाराला. हां, आता समजा मला माझी जी अपेक्षा आहे, जिथं आहे ती अपेक्षा माझी पूर्ण नाही झाली, ती अपेक्षा माझी भंग झाली, तर पुन्हा पुन्हा ते नाद मी कधीच करणार नाही, कधीच नाही, कधीच. कळलं का? ह्याला म्हणते तर स्वतःवर कंट्रोल. पण जाऊ द्या, बायाचा विषय सोडा, बायाचं काय नसतं या. हां, बायाचं आता आजकाल कसं चाललंय या, लयच वेगळं चाललंय माय. जाऊ द्या, बायाच्या विषयावर बोलायचंच न गं, आपण गड्याच्या विषयी बोलूत. गडी जे आहेत ना गडी, गड्याचं स्वतःवर कंट्रोल खरोखरच नाही. गड्याचं कंट्रोल स्वतःवर अजिबात नाही. म्हणून तिथं तोंड मारून घेतंय गडी. आता जे तोंड मारून घेतात ना त्यांनाच राग यायला पाहिजे बरं का. हो, जे तोंड मारून घेतंय त्यांनाच राग यायला पाहिजे, कारण मी सगळ्याला बोलच नाही. <laughs> आ हा असं नाही की गडी चांगली नसते तर, लय गडी चांगली असते तर त्यांना समजून घेणारं पाहिजे. हम्म समजून घेणारं पाहिजे. पण कुठं कुठं म्हणजे कसं असतंय, जिथं चांगले आहे तर गडी तिथं त्यांना धोकाच मिळतंय. आणि जिथं दहा ठिकाणी उष्ट तोंड करून घेतात ना त्यांना अजून खाय अजून खाय अजून खाय असं होतं या. हे खरं आहे बघा. हं? तर ना विषय होता आपला त्या सनम तेरी कसम त्या पिक्चरचा. तर त्या पिक्चरमध्ये मला जे समजलंय ते मी तुमच्या समोर मांडलंय. आता तुमचं म्हणणं काय आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता बरं का. प्रेमानं, गोडीनं आणि थोडी माणुसकी दाखवून, आपुलकीनं. माझ्याकडे बी आहे माणुसकी, आपुलकी, आपलेपणा, असं नाही की नाही. त्या म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे त्या कारणानं तुम्ही चांगले असून माझा तिरस्कार करू शकत नाहीत हो. हां, हे मला म्हणायचं या. आता मी मला माहिती आहे मी चांगली आहे बरं का, पण काही घाण साफ करण्यासाठी घाणीमध्ये उतरावं लागतं या. हां, आता घाणीमध्ये एकदा उतरलं ते आपल्या अंगाला लागती घाण, आणि मग ती आपण किती बी धुवून काढा, थोडी का होईना पण गंदगी येते या. तसं काम आहे <laughs> माझं, कळलं का? मी ना जिथल्या तिथं जाग्यावर बोलते या. आणि ते कसं असतं या, गोड जेवढं बोलतंय माणूस तेवढं हृदयात असं उतरत या आणि पोटात जाऊन झोपत या. आणि कडू जे बोलत आहे माणूस बका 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 अशा उलट्या काढू काढू उलट्या काढू काढू आताडे पार सुजवून टाकतं या. <laughs> आ आणि मग आता आताडे सुजल्याच्या नंतर तक तकलीफ त्रास त्रासच होणार ना. आ गोड कसं गोड वाटणार होय? तशी मी आहे. हा, जाऊ द्या, मला लय मोठा व्हायला व्हिडिओ. चला बोलते मी पुन्हा आणखीन हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलते. हा.